नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पश्चिम पारनाका येथील महिला उत्कृष्ट मंडळाची स्थापना 2 ऑक्टोबर 1942 रोजी करण्यात आली. बघता बघता 1 मार्च 2024 रोजी मंडळाने 81 वर्ष पूर्ण केली आहेत. त्यानिमित्ताने मंडळाला सहकार्य करणाऱ्या व्यक्तींचा तसेच जुन्या सदस्यांचा सन्मान सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी doctor Suhas Mhaiskar, doctor V. R. Sathe, doctor Abhay Dahake, doctor Chandan Singh, doctor Nimat Chitnis, advocate Zunjarrao तसेच महिला उत्कृष्ट मंडळ अध्यक्षा मीनाक्षी देवकर, उपाध्यक्षा दीपिका झुंजारराव, चिटणीस वंदना राणे, सरचिटणीस सुनीता मोराणकर, खजिनदार सुनीता कडेगावकर, जयश्री जोशी, संध्या गर्गे, अंजली महेंद्रकर, रेखा नाईक, विजया कुलकर्णी, संपदा देशपांडे, सीमा गोखले, संध्या बारुड, सुनीता सबनीस, ॲडव्होकेट अलका भिडे, विभवरी कायदे सल्लागार ॲडव्होकेट सुरेश फडके आदी उपस्थित होते. कल्याणच्या महिला उत्कृष्ट मंडळाचे 81 वर्ष पुन्हा निमित्ताने सत्कार सोहळा संपन्न झाला होता.
भिडे. मंडळाच्या स्थापनेला आज 81 वर्ष पूर्ण झाली आहेत. मंडळाची स्थापना 2 ऑक्टोबर 1942 साली झाली. मंडळाची स्थापना झाल्यापासून मंडळाने कुटुंब कल्याण केंद्र, जिथे आमचे फॅमिली प्लॅनिंग सेंटर होतं, ऑपरेशन्स होत होते. त्याच्यानंतर आमच्या इथे प्लेग्रुप नर्सरी शाळा चालू झालेली आहे. वेगवेगळे उपक्रम आमच्या इथे सादर केले जातात. महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केले जातात. संस्थेतर्फे आम्ही बाहेर मदतही करतो, अनेक शाळांना करतो, विद्यार्थ्यांना करतो. आरोग्यासाठी सुद्धा महिलांनाही आमच्या संस्थेकडून मदत दिली जाते. आज आमचा 81 वर्ष पूर्ण झाली म्हणून आम्ही आज इथे एक कार्यक्रम छोटासा ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही आमचे जे जुने आम्हाला सहकारी होते, ज्यांनी आम्हाला मदत केली होती, त्यांना आम्ही आज बोलवलं होतं आणि आज त्यांचा आम्ही यथोचित कौतुक आणि सत्कार केलेला आहे. मंडळात ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आहे ते आमचे सगळे मंडळाचे पदाधिकारी आहेत, मंडळाचा स्टाफ आहे, मंडळाचे कार्यकारिणीमधलेच आहेत, बाकी सदस्य आहेत. सगळ्यांनी मंडळाच्या उत्कर्षाकरता अनेक प्रकारे प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यासाठी मी विश्वस्त म्हणून सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि मंडळाचा उत्कर्ष असाच चालू राहील अशी आशा करते.
आजच्या कार्यक्रमामध्ये काय काय होतं?
आजचा कार्यक्रम आम्ही 81 वर्ष पूर्ण झाली ह्यासाठी आयोजित केला होता आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही आज सगळे आमचे पूर्वीचे ऑपरेशन करणारे, भूल देणारे डॉक्टर्स, आमचा स्टाफ ह्या सगळ्यांना बोलवलेलं होतं. तसंच बाकी आमचे जे सभासद आहेत, आमचे कायदेतज्ञ आहेत, त्यानंतर आमच्या इथे बाकी काम बघणारे सगळे जे येतात, आमचे ऑडिटर आहेत गणेश काळे, त्यांचा मुलगा विजय काळे हे आले होते. आम्ही आमच्या इथल्या सगळ्या मदत करणाऱ्या सगळ्या एक्सपर्ट्सना आज इथे बोलवलेलं होतं आणि त्यासाठी आमचा आज कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमुळे हा आज यशस्वी झाला. 81 वर्ष पूर्ण झाली, हा आमचा आनंद जो समारोह होता त्यात हे सगळे सहभागी झाले, त्याबद्दल मी त्यांना मनापासून सगळ्यांना धन्यवाद देते.
इतर महिलांना तुमचा काय संदेश असेल?
इतर मंडळांना आमचा संदेश असाच असेल की आपण जेव्हा समाजासाठी काम करतो तर आपण तन मन धन ओतून त्याच्यामध्ये आपण समाजासाठी काम करावं. एवढंच नाही तर त्याच्यासाठी आपण काही अपेक्षा करू नये की जेव्हा आपण समाजासाठी काहीतरी करतो तर ते आपण त्याचं देणं आहे असं समजावं आणि मनापासून हा प्रयत्न करावा, एवढाच मी संदेश देतो.
सोशल कामात तुम्ही काय काय केलेलं आहे?
सोशल कामं आमच्या मंडळांनी म्हणजे मी आताच सांगितलं तसं आमच्या इथे आधी ऑपरेशन्स होत होती कुटुंब कल्याण केंद्रामार्फत, औषधं फ्री दिली जात होती ऑपरेशननंतर. तसंच एखादी महिला आजारी असेल, तिने जर आमच्याकडे अर्ज केला तर त्यांना आम्ही औषधं किंवा तिला काय शक्य असेल ती मदत करतो. शाळेतल्या मुलं जी असतील, मुली असतील, त्यांना वह्या आहेत, पुस्तकं आहेत, त्यासाठी त्यांनी अर्ज केले तरी त्यासाठी आम्ही त्यांना मदत करतो. एखादी शाळा असेल, त्यांना कुठे स्वच्छतागृह बांधून हवं असेल, कुठल्या शाळेला कपाट हवं असेल तर त्यांना आम्ही आता एका शाळेला कपाट दिलं. नूतन विद्या मंदिर कोळसेवाडीतल्या शाळेला आम्ही स्वच्छतागृह बांधून दिलेलं आहे. अशा प्रकारे आम्हाला जिथे जिथे शक्य आहे आम्ही लॅबोरेटरीमध्ये त्यांना काही आवश्यक असेल ते देतो, पुस्तकं आवश्यक असतील तर ती देतो. आमच्याकडे जे जे अप्रोच होतील आम्हाला जसं शक्य आहे त्याप्रमाणे आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.